सर्वप्रथम धुळे नागरिकांना गणेश स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आधीच गणरायाने मागच्या दीड दीड महिन्यामध्ये भरपूर पाऊस पाडून जो पाण्याचा प्रश्न होता तो बळीराजाचा असेल किंवा पिण्याचा असेल तो चांगल्या प्रकारे मार्गी लावलाच आहे. तरी येणारा गणराया आमच्या धुळ्यातल्या मायमाऊलींचं रक्षण करो आणि भरपूर सर्वांना सुखशांती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण ह्या वर्षी एक गणेश आरास स्पर्धा पूर्ण धुळेकर जनतेकरता ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण संपूर्ण कुटुंबासोबत एक फोटो मागवणार आहोत आणि त्या फोटोच्या अनुषंगाने जी रास चा जी आरास चांगली असेल त्या असेल आपण वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं ठेवलेले आहेत. सदर आरास परी स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस हे दहा हजार एक रुपयाचं आहे, दुसरं सात हजार एकचं आहे आणि तिसरं पाच हजार एकचं आहे. उत्साहार्थ बक्षीस पण ठेवण्यात आले आहे. तरी सर्व धुळे जनतेला एक आव्हान आहे, नम्र विनंती आहे की ह्या स्पर्धेमध्ये मनापासून भ भरपूर सहभाग घ्यावा आणि आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद. त्याचप्रमाणे माझ्याकडून डॉक्टर सुशील महाजन संपूर्ण धुळे शहरातील नागरिकांना गणेश स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा.